नमस्कार मंडळी, झी मराठीच्या पारू मालिकेत गेल्या काही दिवसांपासून साधीभोळी पारू अनुष्काचं खरं रूप सर्वांसमोर आणण्यासाठी धडपड करत होती. अखेर तिच्या प्रयत्नांना यश मिळालं आहे. पारू अहिल्यादेवीकडे जाऊन थेट अनुष्काची तक्रार करते. अनुष्का आदित्यची होणारी बायको आणि किर्लोस्करांची सून होणार असल्याने आता आपण पारूवर कसा विश्वास ठेवायचा या संभ्रमात अहिल्या पडते. पण यावर मार्ग म्हणून अनुष्काच्या खोलीजवळ तिच्यावर लक्ष ठेवण्यासाठी अहिल्या सावित्रीला सांगते. अनुष्काला काही करून किर्लोस्करांच्या घरातून बाहेर पडायचं असतं. यासाठी ती सावित्रीवर हल्ला करते. सावित्रीला वॉशरूममध्ये डांबून स्वतः तिची साडी नेसून अनुष्का पळून जाते. थोड्या वेळाने अहिल्यादेवींना अनुष्कावर संशय येतो. ते अनुष्काच्या बेडरूममध्ये येऊन तिला आवाज देऊ लागतात. त्यांना अनुष्का कुठेच सापडत नाही. इतक्यात वॉशरूमच्या दरवाजावर कोणीतरी हात मारत असल्याचं त्यांना जाणवतं. यावेळी अहिल्यादेवी वॉशरूमजवळ जाते तर तेथे अनुष्काने सावित्रीला डांबून ठेवलं असल्याचं अहिल्यादेवींना दिसतं. एकीकडे किर्लोस्करांकडून अनुष्का पळून जाते तर दुसरीकडे हरीश आणि पारूचा लहान भाऊ दिशाच्या ताब्यात असतो. दिशाला या दोघांचा जीव घ्यायचा असतो तर पारूला काही करून आपल्या कुटुंबाचं रक्षण करायचं असतं. हरीशवर थेट गोळ्या झाडून अनुष्का त्याचा खून करते. हरीशचा खून झाल्याचं पाहून पारू प्रचंड रडते. आदित्यही बिथरून जातो. या सगळ्या घडामोडीमुळे किर्लोस्करांच्या घरातून अचानक पळून गेलेल्या अनुष्काचा खोटा चेहरा अहिल्यासमोर उघड होतो. आता अहिल्यादेवी अनुष्का कशी अद्दल घडवणार हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरणार आहे. पण अशातच आदित्य अनुष्काच्या बोलण्यात अडकून त्याला किडनॅप केलं जातं असं मालिकेत पाहायला मिळतंय. आदित्य व अहिल्यादेवी दोघेजण अनुष्का आणि दिशाच्या ताब्यात असतात. यावेळी पारूला धमकीसुद्धा दिली जाते. पारूसुद्धा मोठ्या हुशारीने आदित्य आणि अहिल्यादेवीची मदत करेल असं नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे.